आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि बिनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो।
विंध्यवासिनी योग माया हो।
तुम त्रिपुर सुंदरी माँ
तुम क्षीर भवानी शुभदाता हो।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
आता ही बालिका आपल्या मायावी जादूने माझ्याशी युद्ध करणार.
नाही! हे विक्राळ, हे सुबहू, हे दुष्टबुद्धी, प्रकट व्हा, प्रकट व्हा!
आज्ञा असुरराज.
तुम्ही तिघं आपापली विशाल आणि विक्राळ सेना घेऊन रत्नाकरच्या राज्यात प्रवेश करा आणि रक्ताने सिंचन करा. तिथे जाऊन दहशत माजवा, कारण रत्नाकरने माझा परममित्र शत्रुहंताचा वध केला आहे.
आम्ही त्याचा वध करू, त्याचं शिर आपल्याला भेट म्हणून पाठवू. <laughs>
नाही, मला रत्नाकरचं शिर नाही तर त्याची कन्या वैष्णो पाहिजे. वैष्णो.
तर मग आम्ही त्याच्या कन्येला आपल्या समोर आणून ठेवू.
हे शक्य नाहीये. तुम्ही तिघेही मिळून पण हे कार्य करू शकणार नाही. हे काम बळाने नाही तर युक्तीने करावं लागणार आहे.
मग आम्ही काय करू असुरराज? केवळ दहशत माजू?
नाही, दहशतही माजवा आणि रत्नाकरच्या राज्यातल्या सगळ्या बालिकांचं अपहरण करून माझ्याकडे आणा.
बालिकांचं अपहरण? परंतु त्याचा काय फायदा होणार असुरराज?
रत्नाकरच्या राज्यातील सगळ्या बालिका माझ्या ताब्यात असतील तर रत्नाकर स्वतः आपल्या हाताने आपली कन्या वैष्णोला माझ्याकडे आणून द्यायला विवश होईल.
समजलं असुरराज, समजलं.
आता रत्नाकरच्या राज्यात केवळ आक्रोश आणि दहशतीचं वातावरण असणार. <laughs>
आणि सगळ्या बालिका आपल्या मुठीत असतील.
<laughs>
तर मग
आज्ञा असावी असुरराज.
आज्ञा आहे, लवकरात लवकर जा.
हे आपण काय करताय महाराज? निष्पाप बालिकांचं अपहरण?
महाराणी, मी फक्त माझ्या मृत्यूला माझ्या चरणांशी आलेलं पाहू इच्छितो आणि मला पूर्ण खात्री आहे की मृत्यू मला शरण येणार आणि मग मी माझ्या मृत्यूचा मृत्यू बनून जाईल.
वाचवा, आम्हाला या राक्षसापासून वाचवा, कोणीतरी वाचवा आम्हाला. अरे वाचवा, वाचवा, वाचवा आम्हाला, वाचवा या राक्षसापासून वाचवा, कोणीतरी वाचवा. मारू नका, अहो मारू नका, आम्ही काय केलं तुमचं, मारू नका आम्हाला. वाचवा, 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 वाचवा आम्हाला याच्यापासून वाचवा, या राक्षसांपासून वाचवा, कोणीतरी वाचवा.
लवकर पळा,
पळा, पळा, राक्षस येत आहेत, पळा, लवकर पळा. निर्दयी राक्षस आहे ते, पळा लवकर पळा, वाचवा, वाचवा आम्हाला. अहो आमच्या मुलींना कुठे घेऊन चाललाय? सोडा त्यांना, सोडा, पळा, पळा इथून, नाही ते मारून टाकतील. पळा सगळ्यांनी, पळा, लवकर पळा, वाचवा, वाचवा आम्हाला, वाचवा.
रत्नाकराच्या प्रजाजनानो, जा जाऊन आपल्या राजाला सांगा की त्याने राजकुमारी वैष्णोला महाराज दुर्जयच्या ताब्यात नाही दिलं. या त्याच्या अपराधाची शिक्षा म्हणून आम्ही तुम्हा सर्वांच्या मुलींना उचलून दुर्जय यांच्याकडे घेऊन जात आहोत. उचला रे यांच्या मुलींना आणि आणा माझ्याकडे.
पळा इथून, नाही तर आपल्या मुलींना घेऊन जातील. पळा, सोडा आमच्या मुलीला, सोडा, पळा, सोडा आमच्या मुलीला, सोडा, सोडा आमच्या मुलीला, कृपा करा आमच्यावर, सोडा आमच्या मुलीला, नका आता घेऊन जाऊ, सोडा आमच्या मुलीला, नका घेऊन जाऊ, कृपा करा आमच्यावर, कृपा करा. इतके निर्दयी कसे आहात तुम्ही? सोडा आमच्या मुलीला, सोडा आमच्या मुलीला, सोडा, कृपा करा आमच्यावर, सोडून द्या, नका घेऊन जाऊ तो आमच्या मुलीला. आम्ही काय केलंय तुमचं? नका आमच्या मुलीला घेऊन जाऊ, आम्ही काय केलंय? सोडा आमच्या मुलीला, सोडा.
नारायण नारायण नारायण. हे मातेश्वरी, दुर्जयने बालिकांचंच नाही तर त्यांच्या मातांच्या आत्म्यांचंही अपहरण केलंय. त्यांचा होणारा आक्रोश पाहून लोकांच्या हृदयाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होत आहेत. हा दैवाचा कसला न्याय आहे माते? हा अपराध दुर्जय करतोय आणि दंड निरपराध मातांना मिळतोय.
परंतु देवर्षी, मी दंडही दुर्जयलाच देणार आहे. सगळ्या बालिका तर माझेच रूप असतात आणि याच बालिकांचं अपहरण करून दुर्जयने अपराधांची चरणसीमा पार केली आहे. तो धर्मशत्रू हे जाणत नाही की तो स्वतः विनाशाच्या दारात उभा आहे.
हो हो मातेश्वरी, बालिकांचं अपहरण करून दुर्जयने वैष्णोची मागणी नाही तर स्वतःच्या विनाशाचं आमंत्रण दिले.
महामंत्री निर्जय, आता आम्हाला राजा म्हणवण्याचा काही अधिकार नाही राहिला. दिवसा ढवळ्या दुर्जय आमच्या प्रजेच्या निष्पाप संतानांचं अपहरण करतोय आणि आम्ही ज्यांचं रक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहोत, जर त्यांचं रक्षण करू शकलो नाही तर आम्हाला राजा म्हणवण्याचा काय अधिकार?
जोपर्यंत आम्ही स्वतः पिता होण्याचं सुख उपभोगलं नव्हतं तोपर्यंत आम्हाला याची कल्पनाच नव्हती की आपल्या जीवाच्या तुकड्यापासून वेगळं होणं किती कठीण असतं. आमची लाडकी वैष्णवी जेव्हा आमच्या दृष्टीआड होते तेव्हा आम्ही व्याकुळ होऊन जातो. मग त्या राक्षसाच्या हाती आपल्या अपत्याला गमावून आपल्या प्रजेचं काय हाल होत असेल?
मला नरकात सुद्धा जागा नाही मिळणार महोदय, मला नरकात सुद्धा जागा नाही मिळणार, मला नरकात देखील जागा नाही मिळणार, <laughs> कारण मी माझ्या मुलीचं रक्षण नाही करू शकलो. <laughs> पिता असण्याची जबाबदारी देखील नाही निभावू शकलो. <laughs> केवळ शंडासारखा दर्शक बनून बघत राहिलो. <laughs>
माझी मुलगी, माझी मुलगी, माझी मुलगी, माझी मुलगी
बिचारी पागल झालीये.
तो दुष्ट आहे ना, तो माझ्या मुलीला उचलून घेऊन गेला. तो तिला मारून टाकेल. माझी मुलगी, माझी मुलगी, माझी मुलगी.
नाही नाही, रडू नका. आता वैष्णो येईल, वैष्णो अवश्य येईल. मग मी तुम्हा सगळ्यांना मुक्ती देईल, मुक्ती. <laughs> मग तुम्हा सगळ्यांचे आत्मे आकाशात एकमेकींबरोबर आंधळी कोशिंबीर खेळतील. <laughs>
स्वामी, या छोट्या छोट्या मुलींबरोबर आपण किती भयानक बोलत आहात. आता हा मृत्यूचा खेळ बंद करा.
नाही महाराणी, आता हा खेळ नाही बंद होऊ शकत, कारण आता तर खेळ सुरू झालाय आणि हा खेळ माझ्या मृत्यूच्या मृत्यूनेच संपणार आहे. <laughs>
नाही स्वामी, नाही, आपण असे हसू नका. तुम्ही पहा, पहा मुली कशा घाबरल्या आहेत ते.
मुली घाबरल्या आहेत? जर मुली घाबरल्या आहेत तर त्यात आश्चर्य ते काय? या आहेतच छोट्या छोट्याशा दुर्बळ. दुर्जयच्या समोर तर स्वतःला शक्तिशाली समजणाऱ्या लोकांची हृदय बंद पडतात. मग या तर छोट्या मुली आहेत.
परंतु अजूनपर्यंत वैष्णो का नाही आली महाराणी? दुष्टबुद्धी!
आज्ञा सुरेश्वर.
दुष्टबुद्धी, रत्नाकरला जाऊन विचार, तो वैष्णोला माझ्या ताब्यात देणार आहे का की मी या बालिकांच्या आत्म्यांना परमात्म्यात विलीन करून टाकू? <laughs> जा विचार.
जशी आज्ञा सुरेश्वर.
<laughs>
थांबा, मी म्हणतोय थांबा. आपण अशा प्रकारे बळजबरीने राजमहालात प्रवेश नाही करू शकत.
आम्हाला महाराजांना भेटायचं आहे.
थांबा, मी म्हणतो शांत व्हा. वा सेनापती वा, दुर्जयच्या राक्षसांचा तर तुम्ही निकाल नाही लावू शकलात, तरीही तुम्ही निशस्त्र प्रजेवर भाले उगारताय. अरे माझ्या मुलाचं तर त्या पापींनी आधीच अपहरण केलं आहे आणि आता या राज्यातल्या स्त्रियांच्या मुलींचं सुद्धा अपहरण केलं गेलं आहे. एवढं असूनही तुम्ही म्हणताय की आम्ही राजमहालात प्रवेश नाही करू शकत. वा सेनापती वा, शत्रूंना तर तुम्ही विरोध नाही करू शकत आणि आपल्या प्रजेवर प्रतिबंध लावताय. ऐका महामंत्री, आणि तुम्ही पण ऐका सेनापती.
आमच्या प्रजेच्या हृदयातून येणाऱ्या या किंकाळ्या, त्यांच्या आत्म्याचे हे आवाज आणि हे आक्रोश ऐकून आम्हाला असं वाटतंय की आम्ही आमच्या प्रजेचे अपराधी आहोत.
महाराज, प्रजेचा हा आक्रोश ऐकून माझा जीव देखील तडफडतोय. स्वामी, आपण काहीतरी करा, काहीतरी करा.
अवश्य महाराणी, अवश्य.
या बालकांचा आक्रोश ऐका, त्यांचं करुण क्रंदन ऐका, ऐका त्यांचं रुदन ऐका.
आमच्या मुलींना दुर्जयचे राक्षस उचलून घेऊन गेलेत महाराणी. आमच्या मुलींना दुर्जयचे राक्षस उचलून घेऊन गेले. आमच्या मुलींना घेऊन गेले राक्षस महाराज. आमच्या मुलींना सोडवा महाराज, मुलींना सोडवा आमच्या.
महाराज, सैनिकांनी राक्षसांना थोपवण्याचे प्रयत्न केले होते, परंतु त्या राक्षसांच्या मायावी शक्तीपुढं आपलं काहीच चाललं नाही.
महाराणी, केवळ तुम्हीच, केवळ तुम्हीच आमच्या छोट्या छोट्या मुलींना वाचवू शकता, कारण एक आई आहात तुम्ही. फक्त तुम्हीच आमची व्यथा समजू शकता. निसंदेह मी तुमची व्यथा समजू शकते, परंतु मी आपली कशी आणि काय मदत करू? आपण
आता संकोच करण्याचा काही फायदा नाहीये. जे काही बोलायचं आहे ते निसंकोचपणे सांग.
काय झालं मान्यवर?
ही गोष्ट तुम्हाला आवडणार नाही राजन, हे कटू सत्य आहे.
आमची तर अशी परिस्थिती आहे की सांगूही नाही शकत आणि शांतही नाही बसू शकत महाराज.
गोष्ट कुठलीही असेल ती निसंकोचपणे सांगा.
कसं सांगू महाराणी, कसं सांगू महाराणी? आमच्या मुली आम्हाला परत मिळू शकतात, परंतु
परंतु काय?
कारण याच्या बदल्यात आपल्याला काही गमवावं लागेल.
जर तुम्हाला तुमच्या मुली परत मिळणार असतील तर आम्ही सगळं काही गमवायला तयार आहोत.
परंतु आम्हाला काय गमवावं लागेल?
वैष्णवीला.
वैष्णवला? वैष्णवला? हे आपण काय म्हणताय? होय महाराणी, दुर्जयच्या राक्षसाने सांगितलं की उद्या सूर्यास्त होण्याच्या आत वैष्णवला त्यांच्या ताब्यात नाही दिलं तर ते आमच्या मुलींना मारून टाकतील. आमच्या मुलांना ठार मारतील.
महाराज, महाराज, महाराज,
नाही महाराज, नाही.
महाराज,
या समस्येवर विचार करावा लागेल.
महाराज, आता विचार करण्याची वेळ नाहीये.
मग आम्ही काय करावं?
महाराज, दुर्जयने याशिवाय आता काही मार्गच सोडला नाहीये. आता त्याच्या राज्यावर हल्ला करावा.
असं नका करू महाराज, असं नका करू.
महाराज, सेना दुर्जयच्या नगरात पोहोचण्याच्या आधीच आमच्या मुलींची निर्जीव शरीर इथे पोहोचतील.
तर मग तुम्हा सर्वांना हवाय तरी काय?
आता केवळ एकच मार्ग आहे महाराज, वैष्णवीला दुर्जयच्या ताब्यात दिलं जावं.
हो हो महाराज, हो. हो महाराज, हो.
शांत व्हा. तुम्ही सगळे इतके स्वार्थी झालात की आपल्या स्वार्थासाठी महाराजांना आपल्या कन्येचा बळी द्यायला सांगत आहात.
हे ब्राह्मण देवता, ह्यांनी जे काही म्हटलं आहे योग्यच म्हटलं आहे.
क्षमा करा महाराज, ही गोष्ट कशी योग्य असेल की ज्या वैष्णवीवरून आपलं मूल देखील ओवाळून टाकावंसं वाटेल त्याच वैष्णवीला त्या दुष्ट पापी राक्षसाच्या ताब्यात देणं योग्य कसं असेल महाराज? कसं योग्य असेल?
ब्राह्मण देवता, ब्राह्मण देवता,
मला बोलू द्या महाराज, मला बोलू द्या. अरे दुष्टा, रत्नाकर सारख्या धर्मात्म्याला ज्याने तुला सदा सुखी ठेवलं आहे त्याला दुःख देऊन तू सुखी होऊ इच्छितोस? मग तुझ्यात आणि त्या दुष्ट पापी राक्षसात फरकच काय राहिला सांग?
अरे, तू स्वतः सुद्धा तर वैष्णवीचं अपहरण करायला गेला होतास, आज मोठा महात्मा बनतोयस. तूही तर राजा रत्नाकरला शाप देत होतास की महाराज निपुत्रिक राहोत.
जय महालक्ष्मी जय महामाया जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।